तू बसली नाही नीट, तुला पण नीट बसता येत नाही का? पा- पाट ठेवायचा का पडेल आणि मांडी घालून बसायचं.
होतच नाही आता, इतके दिवस तसंच बसत होते, पण मला खरंच होत नाही पोटामुळे बसताच पण येत नाही.
आता तुला काहीच पोट नाही. म- ज्यावेळेस मी होती ना आम्हा- माझ्या बाबा पोरांच्या टायमाला नववा महिना लागला तरी नववा डिलिव्हरीला जाऊस तर माझ्या घरात कोण नव्हतं.
आता तुमचं घरात बसल्यावर प्रत्येकाचं
तर तुला मी तर आहे, मी तर आहे तुला मदत करायला, पण मला सासू बी नव्हती, ननंद बी नव्हती आणि कोणच नव्हतं मला.
प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं. आता तुमच्यानं झालं म्हणून तुम्ही म्हणताय,
अगं तु- तुझ्यापेक्षा मी जाड होती, तू वाळले उलटी, वाळल्या माणसाला उलटी पटपट काम होते.
माझ्यानं तर वय नाही झालेत बघा. हे मला पोटामुळे काय करता पण येणार आणि काय नाही, तरी पण मी करते.
रितू, तुला कसं बोलावं कसं नाही ते कळतंय का?
काय आता काय बोलले बोला बर. आता त्यांनी त्यांचंच काढतात ते की माझ्या वेळेला माझ्या वेळ पण नाही, आता प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
मग सांगते तुला समजावून ती, का ज्या त्या गोष्टीत उलटच बोलायचं असते? मोठ्या माणसांना कसं बोलावं हे तुला कळत नाही, एवढं कळत नाही का तुला?
तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय आता?
अरे तिला चांगलं मांडी घालून बस म्हणते, मांडी घालून बसल्यावर काहीच त्रास होत नाही, पोटाला पण त्रास होत नाही आणि करायला पण त्रास होत नाही.
ओ का मी काय म्हणते, माझा पण मुद्दा ऐकून घेणार आहे का? की प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ना.
अगं पण
आता मला मला आहे ना कसं आहे ना, करता येई नाही पोटामुळं, म्हणून मी बोलते आणि मला म्हणून चिडचिड व्हायला लागली.
चिडचिड व्हायला लागली ना.
हा
आता तु- तुला वाटतं म्या करावं, पण मला कसं होतंय संध्याकाळचं मला दिसत नाही जास्त.
मग आता करते ना मी.
मग मी काय म्हणते, तू बसताना मांडी घालून बसायचं, पाट नाही बसायला घ्यायचा आता. पा- पा- पाटाने काय होतंय, अं, समजा बोजा असा हे होतो, त्यामुळं पाट नाही घेतला असं सपायला बसलं ना काहीच हे होत नाही, टेन्शन येत नाही.
मी रोज पाठ घेतच नव्हते, आज मी पाठ घेऊन बघायला लागले की होतंय का म्हणून माझ्यानं.
हा, नाही घ्यायचा.
मग मी रोज मग तीच म्हणते की रोज मी पाठ घेत नव्हते, आजच घेतलाय मी पाठ.
हम्म.
किती स्वयंपाक करताना किती चिडचिड पाक, असं काय पन्नास साठ माणसाचं नाही करायचं. घरात मोजून मोजून घरात पाचच माणसं आहेत.
एवढ्या का एवढ्या ह्याच्या चपात्या करायच्या, एवढ्या ह्याच्या चपात्या करायच्या.
मोज
तेवढ्याच्या नाही ते करावं लागत, त्यातली पण कणिक शिल्लक राहते.
बघितलं म्हणजे माणूस करतय ना तरी पण म्हणतात की
आज मी- आम्ही तुला नाव ठेवत नाही, फक्त मी काय म्हणते, तू चिडचिड करते ना, चिडचिड करू नको.
पण तुला
कुठं लय माणसा स्वयंपाक करायचं नाही. आणि कसं आहे, म- मी करत असते, मला कसं होतंय संध्याकाळचं मला सुधरत नाही, मेन गोष्ट.
आता माझ्याने होतंय तेवढं मी करणार, खरं सांगते. कारण की मला ना
रितू, तू आता असं म्हणते, परत डिलिव्हरीला त्रास होईल, त्रास होईल.
आहो मग तेव्हाच म्हणून आताच त्रास करायला लावताय का मला? मला होत नाही म्हणते पोटामुळे, तर मी काय करू?
ती चपातीचा नकाशा बदलला, खाली बघून ही कर,
मग तीच म्हणते होय नाही, काय करू, वागताही नाही मला करताना पण. माझं माझं मला माहितीये, ज्याचं ज्यालाच कळतं.
मग आता तुला मी काय म्हणते, पाटावर बसू नको, असं सपायला बस की मांडी घालून येते करायला, तुला ते बी नको वाटतंय.
बसून बघ एकदा तसं.
अहो रोज मी तसंच करत होते म्हणते काय मी, पाट आहे ना पाट, मी रोज घेत नव्हते पाट, आज मी पाट घेतलाय. कारण की का माहितीये का, मला वाटलं की आहे ना आता पाटावर बसून तर चपात्या येतात आहे का करता, म्हणून मी पाट घेतलाय. आता मग धरणं दहा वेळा बोलून झाले.
मग एवढं का चिडचिड करायला लागली?
मग तुम्ही एकच शब्द दहा वेळा बोलायला लावताय ना, म्हणून चिडचिड होती.
तीनदा कुठल्या पण गोष्टी सांगितल्या ऐकायचं नाही. मोठ
तिला मेन गोष्ट स्वयंपाक करायला नको वाटतंय.
बघितलं का?
हा, हे हे- हे मुद्दा आहे बघ तिचा.
आळस पण आहे तिला.
हा,
हा तुम्हाला तसंच वाटतंय.
आम्हाला नाही तसं वाटत, तुला खरं ते सांगते.
चपाती बघ.
बघ ते चपात्याचा नकाशा.
चपात्या करताना तर आवाज चपातीवरनं तर तुम्हाला वाटतंय का?
अगं तुला खरंच तुला मी मी काय कुबाहुनाने म्हणत नाही, तुला माणसाची मदत करू लागायला.
चपातीच्या नकाशावरनं तर तुम्हाला काय पाहिजे की मला खरंच करता येणे. पण तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय मी मुद्दामूनच करते, मला कटाळा आहे, मला ही आहे ती आहे. तर काय बोलायचं?
काय झालंय मग रडायला एवढ्या गोष्टीत?
आता कोण रडतंय? हो डोकं फिरू नका बरं का तुम्ही माझं.
रडायला काय झालंय पण एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी रडत?
मग तुम्हाला कळत नाही ना, तुम्ही काय नुसतं म्हणताय असं तसं.
तू म्हणला नाही बाई चपातीचा नकाशा बदलला म्हणून तिला हे व्हायला लागले, पण ते चपातीचा नकाशा खरोखरच बदलला तो.
मग जे आहे ते आहेच की हो, पूर्ण पाक ती चपाती कसली बनवली आहे बघ.
अ का वाकडी तिकडी जरी झाली तरी पोटातच जाणार आहे, तोडूनच खाणार आहे चपाती.
पण मी काही गोल करत नाही म्हणा,
हा मला जशी येते मी तशी करणार.
म्हणजे तिचं म्हणणं तिला करायला लावणे मला मी करावं म्हणून ती तशी करते.
क तिचं कसं आहे ना, मोठ्या माणसाला उलट बोलायचं, घरात कामं नाही करायची, ह्या बाबतीत तिचं तोंड चालतं बरोबर.
हा
डिलिव्हरीला परत तुला त्रास होणार आहे काय?
आता तू हलून काम केलं तर तुला सोपं जाणार आहे बघ.
मी किती केलं तरी काम तुम्हाला कोणालाच दिसत नाही, जाऊ द्या मला.
आम्ही तुझ्यासाठी सांगतोय, कामासाठी सांगत नाही. काम काय मी काय पाच मिनिटात एवढ्या चपात्या करून तुला दाखवते.
पण करणार नाही, माझ्याकडनंच करून घ्यायचं.
पण अगं पण मला संध्याकाळचं तुला माहित आहे मला डोळ्याचा त्रास आहे.
परत मग मी बोलल्यावर माझं तोंडच दिसणार सगळ्यांना.
बघ ती चपाती.
ते म्हणले आता जास्त करायला लागले त्यामुळे तिला काय बोलूच नको.
मला होई नाहीत काय, मी तरी पण करते. तुम्ही लय डोक्याला त्रास द्यायला लागलात माझ्या, खरं सांगते. म्हणून म्हणतो ते मला माझ्या घरी पाठवा. तुमच्या या असल्या त्रासानं तर मी मोकळी झाले असते.
अवघड आहे, चांगलं सांगायला गेलं तरी बी तुला वाईट वाटतंय.
पण आरूच्या टायमाला तर असं नव्हती हे करत,
करतोय माणूस त्याला. मग तेव्हा नव्हते करत, आता होतोय मला त्रास. आता सगळ्या गोष्टी बोलून होतात का हो? तुम्हाला काय दुखायला लागलं तुम्हाला बोलून दुखणार आहे की बाबा आता मी दुखणंय, आता मी तुम्हाला दुखणं येतोय, त्याच्यासाठी तयार राहा, असं होतं का? काय बोलताय खरंच बाबा, तुम्हाला आहे ना माणसाची किंमतच नाही.
उलट तुला आय तुला टेन्शन नाही कशाचं, घरात माणसं आम्ही समधी असल्यामुळं. तू आम्ही एकटी धरून आणलेला माणूस कसं बसत होतं तसं मी एकटी घरात बसायची माहिती आहे का.
तसं पाहिजे हिला.
आणि अजून ते बी कसले, ही घर तर आपलं चांगलं आहे, कुठं तसं सांधीत आमचं घर होतं पहिलं. दहा दहा वाजेपर्यंत मी एकटी बसायची.
आता मला एवढंच चपात्या करायला तास लागन बघा, पण तरी तुम्हाला काय वाटणार मी मुद्दा म्हणूनच करते.
रितू तुला मुद्दामन करायला लावा लागलो चपात्या काय, कारण का माहिती आहे, वाकून कामं केली ना तर सगळ्या गोष्टी चांगल्या होती ती.
मला माहिती
तुला वाटतंय आता मुद्दामन करतोय मुद्दामन करतोय.
मुद्दा मग कोणच करत नाही, तुझ्यासाठीच आम्ही सांगतोय. काय आम्हाला स्वयंपाक करायला गेल्यावर मी तसा लगेच करून तुला दाखवते, पण तुझ्यासाठी आम्ही म्हणतोय.
मला
तुला नाही स्वयंपाक करू दिला की बाहेर जाऊन झोपती. झोपलं की लेकराचं नाही, झोपून राहिलं की लेकराचं डोकं मोठं होतं आणि ती त्या- त्याचा त्रास तुला होणार आहे.
मग आता काय करू बाहेर जाऊन? आता काय मी सारखं झोप आणि रात्रभर झोपल्यावर लेकराचं डोकं मोठं होत नाही.
आ- संध्याकाळचं नसतंय, संध्याकाळचा विषय नसतंय, दिवसा झोपायचं नसतंय.
बघितलं का?
डो-
अवघड बाबा.
उलट बोलण्यात एक नंबर आहे.
कुणाला पण विचार नाही,
उलट चपाती कर
उलट नाही,
कुणाला पण विचार.
खाली बघून, चपाती कर खाली करून.
उलट नाही, प्रत्येक गोष्टी. आता रात्रभर आपण झोपतो तेव्हा डोकं मोठं होत नाही का?
अगं संध्याकाळचा विषय नसते, संध्याकाळी समधी झोपते ती, पण दिवसा झोपल्यावर तू कुणाला मा- माझ्यापेक्षा वयस्कर बायकांना विचार, ल- झोपल्या दिवसा झोपल्यानंतर लेकराचं डोकं मोठं होतं का नाही? मग त्या बायका तुला म्हणल्यावर तर मग तर पटेल का नाही? मी काय मग तुला कुबावून म्हणत नाही.
आई तुझी काळजी करते,
मग अहो मला खरंच ये नाही, अहो खरंच येत नाही.
काळजी पोटी ती तुला बोलती.
तुम्ही म्हणा की असं तुमच्या तोंडातून येते का रितू राहू दे नको करू हा?
मग एका दिवस कर घ्या अजून जरा.
तिचं म्हणत तो तू म्हणायचं की तू करू नको रे, तू आईला करू दे, मी जाऊन बसते मग बाहेर, नाही तर झोपते.
मग फिरते फिरते की मी, फिरते की मग मी.
मोबाईल बघत बसती. मोबाईल बघायला जरा कमी करायचा बिग बॉस.
आलं का माझ्या बिग बॉसवर?
आता ते ले- परत ते लेकरू मोबाईल सारखं वाटतं, म्हणून तर ते आरू सारखा मोबाईल मागते.
हा आरुच्या टायमिंगला होता का मोबाईल?
बरोबर आहे बघ. तो मग होता मोबाईल, तुझा
होता,
मग मग काय होतं?
होता होता मोबाईल.
होता मोबाईल, होता मोबाईल.
नव्हता मोबाईल.
त्यात सिम कार्ड होता का?
मग
सिम कार्ड नसल्यामुळे काय वायफाय वायफाय वायफाय.
आता रोहनला विचारायचं, रोहन वायफाय तेव्हा नव्हता.
उ- उ- नाही, मोबाईलचा रोहन जो हे करून देतो नाही तुला, म्हणून तर ती आरू सारखी मोबाईल दे, मोबाईल दे म्हणते.
उलट उलट मी
तिला कसं आहे ना, तिला आता काम करायला नको आहेत तिला,
त्या
हम्म
आणि जसं आपण सांगितलं नाही तिला अवघड वाटतंय, मेन गोष्ट.
त्याच्यामुळे ती सगळ्या गोष्टी करायला. ती ना म्हणजे कसं आहे ना, तिला ती म्हणजे मोबाईल म्हणलं, मोबाईल घेऊन बसला ना तर तिला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटते ती.
हम्म
अजून असं काय काम करायचं म्हणलं ना की असं किरकिर कुटकुट.
की त्रास होतो. हा त्रास होतो, होत नाही मुद्दामून डोळ्यात डोळ्यातून पाणी पण मुद्दामून येत.
अगं म- नाही, मोबाईलवर पण सांगते ती, जास्त मोबाईल बघू नये, गरोदर बायकांनी मोबाईल बघू नये असं सांगते भरपूर.
पण उलट बोलायचं कमी होतीये का?
अहो मग मी काय करू?
शब्दाला शब्द, शब्दाला शब्द कशाला देते नाही.
मग मी काय करू? मला चिडचिड होती. तुम्ही स- दोन्ही दोन्हीकडनं बोलायला लागल्यावर बोलता माझं मी किती कोणाकोणाचं ऐकू?
हे राहू द्या, घे ती, घे पटून करू दे, बाजू दे तिला, घे हा दे दे की तुझं समाधान होती.
बरं
झालं समाधान?
झालं.
बघ आता कशी आता ब- हसू यायला लागलं बघ की आता.
आता तोंड बघ की तोंड कसं बोललं.
मला होई नाही हो.
मला फोन नाही.